Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आज आपण इथे साधा वर्तमान काळ यातील जी मराठीची वाक्य आहे ती इथे बघणार आहोत. ही जी मराठीची वाक्य आहे ती आपण इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने लिहायची ती इथे बघतोय. ठीक आहे, तर Simple Present Tense म्हणजे साधा वर्तमान काळ. त्यातील जे पहिलं वाक्य आहे बघा, ती कादंबरी वाचते. हे वाक्य आहे आपण इंग्रजीमध्ये कसं लिहिणार, तर मराठी वाक्य इंग्रजीमध्ये करताना आपण एक नंबरला अगोदर कर्ता इथे लिहायचा असतो. कर्ता, या वाक्यामध्ये कर्ता कोणता आहे? ती. तीसाठी आपण लिहिणार आहोत शी. शी. आणि काय करते ती? वाचते. वाचणे हे काय झालं? क्रियापद झालं. ठीक आहे, क्रियापद आपण 2 नंबरला घेणार आहोत. वाचणे, वाचण्यासाठी आपण काय लिहितो? Read, READ, read. आणि ती काय करते आहे? वाचते आहे, म्हणजे रीड्स, यस लावणार आहोत. She reads. काय वाचते? कादंबरी. कादंबरी म्हणजे आपण त्याला लिहिणार आहोत नोवेल. कादंबरीला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो नोवेल, NOVEL. ठीक आहे, हे झालं ऑब्जेक्ट झालं 3 नंबरला, म्हणजे उरलेलं वाक्य. ठीक आहे, पुढचं वाक्य आपण इथे बघूया. तुम्ही पत्र लिहा. बघा, साधं वाक्य आहे एकदम, तुम्ही पत्र लिहा. 2 नंबरचं वाक्य आहे, यातील कर्ता आहे तुम्ही. तुम्हीसाठी आपण काय लिहिणार आहोत? You. You. लिहिणे. लिहिणे म्हणजे काय? Write. You write. You write. काय लिहा? पत्र लिहा. पत्र म्हणजे लेटर, LETTER. त्यानंतर पुढचं वाक्य आहे बघा, तो एक गाणे गातो. कोणतं वाक्य आहे बघा, तो एक गाणे गातो. तो कर्ता आहे, तो साठी आपण लिहिणार आहोत ही. आणि गाणे गातो म्हणजे sings, SINGS, sings. एक गाणे, एक म्हणजे अ सॉन्ग. ठीक आहे, तो एक गाणे गातो, तो हा कर्ता झाला, गातो हे क्रियापद झालं. गातोसाठी आपण लिहितो सिंग्स आणि अ सॉन्ग. ठीक आहे, एक गाणे म्हणजे अ सॉन्ग. पुढचं वाक्य आहे बघा, ती इंग्रजी शिकते. ती इंग्रजी शिकते या वाक्यातील कर्ता आहे ती. तीसाठी आपण लिहिणार आहोत शी. शिकणे म्हणजे learn, LEARNS, learns. काय करते? काय लर्न करते? इंग्रजी शिकते, म्हणजे इंग्लिश.
ठीक आहे, She learns English. आणि अजून एक वाक्य आपण इथे बघूया, त्यांना इतिहास माहीत आहे. ठीक आहे, हे 5 नंबरचं वाक्य आहे बघा, त्यांना इतिहास माहीत आहे. त्यांना हे काय झालं? कर्ता झाला, त्यासाठी आपण लिहिणार आहोत they, THEY, they. दे माहीत असणे म्हणजे know, KNOW, they know. काय माहीत आहे? इतिहास. इतिहास म्हणजे history, the history, the history, HISTORY, they know the history. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण साध्या वर्तमान काळातील इथे 5 सेंटेन्स इथे बघितलेले आहेत. अगदी सोपी सोपी सेंटेन्स आहेत. आपण आपल्या नेहमी बोलण्यातलीच हे जे सेंटेन्स आहेत तीच आपण इथे मराठीतील जी वाक्य आपण इंग्लिशमध्ये इथे केलेली आहेत. हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.